हा सर, आज आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे आमरण उपोषणाला बसले आहेत. काय नाव आपलं, कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण इथे आमरण उपोषण करत आहात?
माझं नाव निळकंठ गोविंदा निर्मले, सफाई कामगार बिलोली, हाल मुक्काम इंदिरानगर लवा, इथला रहिवासी असून मी अ, तीन वर्षापासून अनेक वेळा दहा वेळा नि- निवेदन दिले तरी माझ्या निवेदनाची दखल घेतल्या नाही मुळ्यामुळे मी आमरण उपोषण करीत आहे. तर मला मानसिक त्रास देऊन आस्थापना प्रमुख विनायक जाधव यांनी माझ्या अनेक वेळा खचकरण केलं आहे. यामुळे माझे थकीत पगार देण्यात यावी व मला इथून बिलोली नगरपालिकेतून बदली करण्यात यावी या मागणीसाठी मी उपोषण करीत आहे.
विनायक जाधव कुठले आहात, कशा संदर्भातले आहेत?
आ- विभाग प्रमुख आहेत.
कुठला विभाग प्रमुख आहे?
आ, नग बिलोली नगरपालिकेत.
मला काय त्रास होणार यांच्याकडून?
माझा ते काय करतात, मी काम करून मी मला बिनपगार करतात. मला पा- कामावर असले तरी बिनपगार करतात. मला पा काम केलं गैरहजर टाकतात, काम केलं नाही म्हणतात मला.
तुम्ही कोणत्या पदावर आहात?
सफाई कामगार मी.
तर आपली पुढील भूमिका काय राहणार?
हा, हीच भूमिका करणार
काय भूमिका राहणार? काय
मी. जिओ टॅगच्या फोटोसुद्धा दिल्या निवेदनामध्ये काम केलेल्या, तरी माझी आतापर्यंत दखल घेतली नाही. यामुळे मी उपोषण करते.
पुढील भूमिका काय राहणार?
आमरण उपोषण करणार मी. जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत मी अ, उपोषण सोडणार नाही.